पालघर लोकसभा तिरंगी की अटीतटीच्या एकास एक? पालघर लोकसभेसाठी नामनिर्देशन फॉर्म भरण्याची शेवटची तारीख जवळ आली तरीही महायुतीचे तिकीट काही फायनल होत नसल्यामुळे संपूर्ण पालघर जिल्ह्यात चर्चेंना उधाण आले आहे. खरी परिस्थिती पाहता आणि संपूर्ण महाराष्ट्रात दोन टप्प्याच्या मतदानाचा कल पाहता महायुतीमध्ये विचारमंथनाला अजून अधिक वेग आला आहे. काही दिवसापूर्वी उमेदवार फायनल झाल्याचे दिसत होते. फक्त कोणत्या चिन्हावर लढावे याविषयी बोलले जात असल्याच्या बातम्या येत होत्या. परंतु जसजशी फॉर्म भरण्याची तारीख जवळ येऊ लागली आणि पालघर लोकसभेतील अलग अलग विभागानुसार कार्यकर्त्यांच्या सूचना आणि मतदारसंघाचा अंदाज घेता परिस्थिती वेगळी दिसू लागली आहे. महाविकास आघाडीने सौ भारती कामडी यांना उमेदवारी दिल्यामुळे त्यांनी पहिल्या फेरीचा प्रचार पूर्ण करत संपूर्ण मतदारसंघ पहिल्या फेरीतच पिंजून काढलेला आहे. त्या गावोगावी खेडोपाडी फिरून दुसऱ्या फेरीची तयारी करीत आहेत. तर आमदार हितेंद्र ठाकूर यांनी बहुजन विकास आघाडीच्या बोईसर विधानसभेचे आमदार श्री राजेश पाटील यांचा अर्ज दाखल करत रंगत आणली आहे. परंतु दुसरीकडे मात्र मतांची विभागणी, कार्यकर्त्यांची नाराजी आणि मे महिन्याच्या सुट्टीमुळे मतदार गावी गेल्यामुळे आणि इतर बारीक सारीक कारणांचा पुरेपूर विचार करता आणि मतविभागणीमुळे पालघरची जागा धोक्यात येऊ नये ह्या एकमात्र विचाराने अजूनपर्यंत उमेदवार जाहीर केला जात नसल्याचे बोलले जात आहे. तिरंगी लढत झाल्यास महायुती, बहुजन विकास आघाडी आणि महाविकास आघाडी यांच्यात कोण बाजी मारेल हे आता सांगणे फारच कठीण झाले आहे. आणि त्यामुळे या सर्व गोष्टींचा विचार करता महायुती हे बहुजन विकास आघाडीला आपला पाठिंबा देऊन विजयाची सर्व जबाबदारी आमदार हितेंद्र ठाकूर यांच्याकडे सोपवून आपला मोर्चा मुंबई व इतर ठिकाणी केंद्रित करतील अशी चर्चा जोर धरत आहे.